Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
इंदापूर शहरातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांच्या हाती पाटी पेन्सिल ऐवजी झाडू. शाळेत घाणीचे साम्राज्य, विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात. इंदापूर शहरातील नगरपरिषदेच्या शेजारी असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळेत घाणीचे साम्राज्य, तर शाळेचे गेट उघडे नसल्याने विद्यार्थ्यांच्या रस्त्यावरच तासन तास उभे राहावे लागते. शाळेत विद्यार्थ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची सुविधा नसून पिण्याच्या पाण्याची टाकी धुतली नसल्याने व शाळेतील विद्यार्थ्यांसाठी संडास बाथरूम मुतारीची व्यवस्था नाही. शाळेत विद्यार्थ्यांसाठी संडास बाथरूम असून नसल्यासारखीच आहे. त्यामुळे दुर्गंधी येत असून बाथरूमच्या अवतीभोवती सर्वत्र मोठमोठे बीळ पडलेले असून उंदीर, साप, घुशीचे साम्राज्य असल्याचे नाकारता येत नाही. त्याचबरोबर शाळेत काचेच्या बाटल्यांचा खच पडलेला असून या बाटलींच्या काचापासून विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. एवढेच काय, तर शाळेतील विद्यार्थ्यांना दररोज वर्गसुद्धा स्वच्छ करावा लागतो. त्यामुळे नागरिकांमध्ये आता सध्या एकच चर्चा आहे की आपण पाठवलेले आपले पाल्य शाळेत शिकण्यासाठी पाठवतो की शाळेची स्वच्छता करून दुर्गंधीयुक्त परिसरातील घाणीमुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यास धोका निर्माण होण्यासाठी पाठवतो. विद्यार्थ्यांच्या आरोग्यास धोका निर्माण झाल्यास याला जबाबदार कोण?
मुलांना शाळा शिकण्याच्या वयामध्ये हातात झाडू घेऊन झाडू मारावा लागतोय, अशी बिकट परिस्थिती या मराठी शाळेची आहे. आपण आता सरळ टॉयलेटमध्ये जाणार आहोत, बघूया टॉयलेटमध्ये कशी व्यवस्था आहे. आता ही टॉयलेटची जी परिस्थिती आहे ती बघितल्याच्या नंतर दुसरा एक तुम्हाला अजब प्रकार मी दाखवतो या ठिकाणी. हे बघा, या ठिकाणी सर्व घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. एखाद्या विद्यार्थ्याला शी करण्यासाठी किंवा संडास जर लागली तर या टॉयलेटची व्यवस्था बघू शकता तुम्ही, बाथरूमची व्यवस्था बघू शकता. या बाथरूममध्ये अक्षरशः मला वाटतं साधारण 7 ते 8 महिन्यापूर्वी या ठिकाणी स्वच्छता केली असेल. शेळ्या मेंढ्या या ठिकाणी बांधलेल्या आहेत. शेळ्या मेंढ्या बांधून साधारण घाणीचं इतर साम्राज्य बघू शकताय. हे लहान लहान मुलांना लघवी करण्यासाठी आहे आणि हे संडास बाथरूम. या संडास बाथरूममध्ये मला वाटतं 6 महिन्यापूर्वी तर देखील स्वच्छता केलेली नसेल, असा हा अजब प्रकार आहे. बघा, आता तुम्हाला दुसरा एक प्रकार दाखवतोय मी.
दुसरा एक प्रकार असा दाखवतो की एकच शिक्षक आणि दोन दोन वर्गांना त्यांना शिकवण्याची वेळ येते, असेही काय आहेत. आपण सर नमस्कार. साधारण 1 ते 1.5 तास झालं मुलं बाहेर होते. तुम्ही कोण आहेत? शिक्षक आहे का? हां, बरं, तुम्ही शिक्षक म्हणून तुम्ही उशीर आलात, बरोबर आहे. शिक्षक म्हणून तुम्ही
रजेवर आहे आज, रजेवरचा अर्ज, माझा अर्ज आहे.
रजेचा अर्ज आहे. हा, ओके ओके, चला. या सरांचा रजेचा अर्ज आहे, त्याच्यामुळे त्यांना आपण काही बोलू शकणार नाही. पण जे काही इथे उपस्थित आहेत त्यांच्याकडनं आपण प्रत्येक माहिती घेणार आहोत. चला, दुसरं कुठलं म्हटलं तुम्ही?
जेवणाचा विषय बघा.
याच ठिकाणी मुलांचं जेवण बनवलं जातं, बघू शकताय. हा शाळेचा परिसर आणि या शाळेच्या परिसरामध्ये पडलेल्या या बाटल्याचा खच.
लहान मुलांना लागलं काय
या ठिकाणी हा या काचेच्या बाटल्या आहेत. खेळता खेळता एखादी बाटली फुटली तर लहान मुलांच्या हातापायाला इजा होऊ शकते. आणि असा हा शाळेचा प्रताप. काय सांगावं या शाळेबद्दल, जेवढं सांगावं तेवढं कमी आहे. आताशी शाळेची सुरुवात झालेली आहे. असं जर जिल्हा परिषद शाळेमध्ये, मराठी शाळेमध्ये घडत असेल तर पालक या शाळेमध्ये विद्यार्थी टाकतील का, किंवा या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी पालकांचं धाडस तरी होईल का, हा खरा प्रश्न आहे. आपण लवकरच या शाळेचे जे कोणी मुख्याध्यापक असतील त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांचा मोबाईल नंबर वगैरे आहे का इथल्या मुख्याध्यापकांचा?
पालकांना
तुमचं नाव काय ताई?
सुवर्ण होते.
हां, का काय काय प्रॉब्लेम आहे?
सुवर्ण. इथं स्वच्छता नाही बाथरूमची वगैरे मुलांसाठी.
हां,
लहान मुलांना काय म्हणजे बाथरूम वगैरे लागलं तरी सोय नाही.
हां, सोय नाही, म्हणजे आरोग्याला त्यांना चांगलं पाहिजे ना. सगळी लहान म्हणजे मुलं गरिबाचीच मुलं आहेत ना हे.
हां,
जर मुलं आजारी पडली तर आम्हाला पैसे कोण देणार म्हणजे? तर आम्ही स्वच्छता नसल्यामुळे
स्वच्छता नसल्यामुळं, टॉयलेटची व्यवस्था नसल्यामुळं, शाळेत सर्व अस्वच्छ असल्यामुळं मुलं आजारी पडतात आणि ते आजारी पडल्यामुळं तुम्हाला त्याचा दवाखान्याला भुर्दंड भरावा लागतोय.
बाथरूम वगैरे स्वच्छ ठेवलं पाहिजे.
बाथरूम वगैरे स्वच्छ ठेवलं पाहिजे.
तुमच्याच मुलांना शाळा झाडण्यास सांगितलं.
आता तुम्ही बघितलं असेल
मुलांना शाळा झाडायला लावतात, मुलांना काम सांगतात.
शाळेचे लहान लहान मुलं झाडत होते, बरं वाट म्हणजे योग्य आहे का ते?
जर गुरुवांनी समजा सर्दी झाली, हे झालं तर
त्याला जबाबदार होतो, सर्दी खोकला होतोच लहान मुलांना. होतोच ना. तर आम्ही आता
तर बघू शकता हे एक म्हणजे लहान मुलांच्या आई किंवा पालक असतील त्यांची प्रतिक्रिया होती. या ठिकाणी हे पण चाचा आलेले आहेत. तुमच्या मुलांना तुम्ही इथं शाळेत पाठवताय. आता आम्ही बघितलं साधारण एक तासभर मुलं गेटच्या बाहेर होते, गेट लावलेलं होतं. एखाद्या वाहनानं लहान मुलांना चिरडलं किंवा उडवलं तर त्याची तुम्हाला काळजी वाटत नाही का?
वाटते ना, असंच नाही.
हां, मग हा जो आजचा प्रकार आहे या संदर्भात काय सांगू शकाल? शाळेचे मुख्याध्यापक असतील किंवा प्रशासनाला तुम्हाला काय सांगायचंय का?
लेकरं आजारी पडायचं कारण हे बाथरूम कसं मुलांसाठी आहे.
सांगावं लागेल ना. ती स्वच्छता हे बाथरूम स्वच्छता ते
हां
अख्खी ही बाजारपेठेतले लोक इथे येऊन लघवी करतात.
कचरा पडतोय.
हां
आजारी पडायचं कारण काय आहे? लेकरांच्याच साठी हे नाही, काही मार्केटसाठी.
हां, बरोबर बरोबर, अगदी
नगरपालिका भाडे तत्वावर घेते म्हणल्यावर नगरपालिकेच काम आहे लोकांना बाथरूम तिथं सोय करायची लघवीची.
बरोबर बरोबर, अगदी बरोबर. आता मुलांच्या लघवीची व्यवस्था नाही, संडासची तर व्यवस्थाच नाही, तिथं पूर्ण ते बाथरूम चॉकअप झालेले आहेत.
नाही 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 नाही, कधी पाणी टाकी धुतलेली त्याचा तर तपासच नाही.
तशीच मुलं पाणी पितात.
हा, दूषित पाणी आहे.
एकदम दूषित पाणी.
पाण्याची टाकी धुतलेली नाही, दूषित पाणी आहे. बरं, आपण आता याच्यानंतर नगरपालिकेत देखील जाणार आहोत आणि शाळेचे जे काही संबंधित कर्मचारी असतील त्यांच्याशी आपण बातचीत करणारच आहोत. ज्या ज्या काही तक्रारी असतील त्या आपण सध्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय.
बरं का, मला काय म्हणायचं मॅडम, काम चालू असू द्या पण आतून कुलूप लावलंय, पण त्याच्या चाव्या तुमच्याकडे दोन पाहिजे. त्या मुलांना जर उद्याच्याला काय झालं समजा रोडला, मी होतो स्वतः, तो काही मुलगा होता, आम्ही सगळी मुलं एका बाजूला केली, गाड्या येतात जातात त्या.
हे आम्ही दोघच होतो.
दुसरी गोष्ट म्हणजे कॉन्टॅक्ट कुणाचंच नाही, तुमचं कुणाचंच कॉन्टॅक्ट नाही. त्या मुलीने मला कॉन्टॅक्ट दिला तेव्हा मला फोन केला, तुम्ही सरडवाडीला
साधारण किती वाजल्यापासून मुलं थांबलेली होती गेटवर?
एक अर्धा तास थांबवले का, अर्धा तास बाहेर थांबले आणि कुणाचा कॉन्टॅक्ट बी नाही म्हणजे.
अर्धा तास गेटच्या बाहेर मुलं थांबलेली होती.
आणि मी आता सध्या पंचायत समितीमध्ये गेलो, गट शिक्षण अधिकारी तिथं त्यांच्याकडे कुणाकडे शिक्षक लोकांकडे गट शिक्षण अधिकाऱ्याचा नंबर बी नाही, नंबर बी नाही आणि नाव बी माहीत नाही.
नंबर आणलाय मी सर.
बघा, दुसरं गोष्ट
गट शिक्षण अधिकाऱ्यांना कॉल म्हणजे कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला का?
प्रयत्न केला मी पण कॉन्टॅक्ट लागत नसल्यामुळे मी पंचायत समितीत गेलो.
हां
पंचायत समितीमध्ये गेल्यानंतर तिथं बी त्यांचं काय चाललं होतं साफसफाई तिथं. मग मी तिथल्या यादीत त्यांचा नंबर घेतला आणि त्यांना कॉल केला सरांना.
हां,
मग सरांना म्हणलं, सर म्हणलं मराठी शाळा 1 नंबर 2 तिथली शाळा अजून गेट आहे, आतलं कुलूप लावलंय, ते मुलं बाहेरच आहेत, उद्या हे मुलांना काय झालं तर जबाबदार कोण राहणार आहे? ते पालक काय काय येते, त्यांचे पालक बी म्हणतात की बाबा ही शाळा अर्धा तास झालं कोणच आलं नाही, ही चावी कोणाकडे आहे, आम्ही पोरं कसे सोडा म्हणजे यांच्या विश्वासावर सोडायचं.
तर
तुम्ही गेटच्या बाहेर थांबले होतात, काय बघितलं तुम्ही नेमकं?
अहो, मोठ्या मोठ्या गाड्या येत होत्या, लहान लहान मुलं रस्त्याला अशी पळत होती.
हां,
आम्ही दोघा जणांनी साईडला केली मुलं.
कुठलं म्हणजे नेमकं काय प्रकार झाला होता? म्हणजे गेट बंद होतं, कुठल्या शाळेचं आहे, काय माहिती सांगता येईल का?
2 नंबर शाळा इंदापूर.
इंदापूर 2 नंबर शाळा.
हा,
साधारण किती मुलं होती
आता जवळजवळ 70-80 मुलं होती बाहेर गेटवर, रोडवरती.
रोडवरच? किती वाजले होते अंदाज?
एक 9:30 9:45 वाजल्या होत्या.
10, 9:45.
हा हा, म्हणजे नाही ना, ऐका ना, ऐका ना, आम्ही जवळजवळ, ऐका मॅडम, आम्ही येऊन इथं 9:45 थांबलोय, जवळजवळ अर्धा पाऊण तास थांबलोय इथं,
नाही, 10:30 वाजले. अहो माझ्याकडे टायमिंग आहे ते, ऐका की, तुम्हाला फोन केलेला आहे की माझ्याकडे.
बरं ऐका, आपल्याला ते त्या बाकीच्या फंदात नाही पडायचं.
अर्धा पाऊण तास थांबलो आम्ही इथं.
साधारण तुम्ही 9:30 9:45च्या दरम्यान सांगताय, बरोबर? सर्व मुलं रोडच्या बाहेर म्हणजे रोडवरतीच होते, गेट लावलं होतं. काय प्रकार, गेट कुणी नेमकं कुणी लावलं होतं?
आता गेट काय ह्यांनाच माहीत कुणी लावलं होतं, कुणाकडे चावी होती.
साधारण बघू शकता आपण, आता सध्याला पण अजूनही शाळेचे दरवाजे बंदच आहेत. आताशी या शाळेचे दरवाजे उघडलेले आहेत. साधारण आता 10:30 वाजलेले आहेत.
पलीकडला
हा पण वर्ग बघू शकता आपण, लॉक लावलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे आता साधारण 10:30 10:45 होत आहेत आणि विद्यार्थी अजूनही शाळेच्या बाहेर आहेत. हे सर्व लॉक बघू शकता आपण. हे बघा, जर असा अनुचित प्रकार जर या ठिकाणी घडत असेल तर याला जबाबदार कोण? या विद्यार्थ्यांचं जर समजा भविष्य एखाद्या गाडीनं उद्ध्वस्त केलं, त्या मुलांचा जर हातपाय फ्रॅक्चर झाला, दुर्दैवानं त्या मुलांचा जरी समजा एखादा जीव गेला तर त्याला जबाबदार कोण आहे? हा प्रश्न खऱ्या अर्थाने या ठिकाणी उपस्थित होतोय. नागरिकांमध्ये सध्याला ही चर्चा जोरात आहे. आपण लवकरच या शाळेचे मुख्याध्यापक आहेत त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. या शाळेमध्ये अनेक प्रकार आहेत जेणेकरून स्वच्छता देखील नाही असं देखील सांगितलं जातंय. या शाळेचे टॉयलेट्स असतील, बाथरूम असतील, हे देखील अस्वच्छ आहेत असं देखील बऱ्याच जणांचं म्हणणं येते. आपण प्रत्यक्षात त्या टॉयलेटमध्ये जाणार आहोत आणि त्या शाळेचे जे टॉयलेट आहेत, स्वच्छतागृह आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण तिथली स्वच्छताच बघणार आहोत. आपण बघू शकता या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची टाकी आहे. पिण्याच्या पाण्याच्या टाकीजवळ अशा प्रकारे या ठिकाणी माती आणि हा कचरा असा पडलेला आहे. हे बघा, ही आहे मराठी शाळा इंदापूर.
लहान मुलांना झाडून काढायला लावतात तिकडे बघा. टोका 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 टोका.
आणि खऱ्या अर्थानं जर बघितलं तर या शाळेमध्ये अजब प्रकार असे आहेत की या शाळेतल्या लहान लहान मुलांना देखील झाडू मारावा लागतो, या शाळेची स्वच्छता करावी लागते. बघू शकता आपण, ही बघा लहानच मुलगी, या मुलीला बा, तुझं नाव काय? हा, तेजश्री. तू का झाडू मारते? ए बा, तुझं नाव काय? हा, राजनंदिनी. आणि तू झाडू का मारते? तू शाळा शिकण्यासाठी इथं आलेली आहे का झाडू झाडू मारण्यासाठी आलेली आहे? शाळा शिकायची ना तुला? मग शाळेचे असले का काम करते? कोण सांगितलं तुला करायला? कोण सांगितलं झाडू मारायला? कोणी सांगितलं तुला झाडू मारायला? कोण सांगितलं बाळा तुला? हा, टीचरने. बघू शकता आपण या ठिकाणी लहान लहान मुलं देखील शाळेचं स्वच्छता करण्याचं काम करतायत. या शाळेचं असा अनेक प्रकार आहेत की मॅडम पाठीमागे थांबतायत आणि या ठिकाणी झाडू मारायला लहान लहान लेकरांना सांगितलं जातं.
इथं इथं लाव फक्त. अगं, वर्गात चल ना, फक्त कागद उचला बस, काय नको. हे झाडलेलं लोकांनी, राहू दे, ते बापाला आल्यावर झालं. एवढा फक्त उचला.
चला त्या टॉयलेट. बर बर.
ए बाळा, ए, काय नाव आहे तुझं? नाव काय तुझं नाव? कांबळे. नाव सांग ना.
तुझं पूर्ण नाव सांग बाळा.
कृणाल.
पूर्ण नाव सांग.
काय करतो? झाडू घेऊन काय करतो तू? वर्ग झाडतोय. आणि वर्ग झाडायला तुला कोण सांगितलंय? हा, झाडतो रोजच? रोजच्या रोज का? म्हणजे तुम्हाला झाडू म्हणजे शिक्षक नाहीत का इथं किंवा चपराशी नाहीत का? बघू शकता आपण या ठिकाणी शाळेला चपराशी नसल्या कारणानं लहान लहान मुलांना शाळा शिकण्याच्या वयामध्ये हातात झाडू घेऊन
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.